कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. संजय जाधव होश में आओ, होश में आओ, होश में आओ. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
संजय जाधवचा करायचं काय? संजय जाधवचा करायचं काय? जाधव गैर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जाधव गैर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कामगार एकता.
आम्ही काही केलं तर आमच्यासाठी फार पोलीस घेऊन येते. हा जो अ, Maharashtra च्या बाहेर, देशाच्या बाहेर जाते, त्यांच्यासाठी काहीच नाही. आम्ही फक्त हक्कासाठी बांधलं भांडलं का सारा फोर्स, सारा अ, जमघट्टा आमच्या मागे येऊन जाते.
एकजुटीचा होश में आओ, होश में आओ. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
जाधव गैर मुर्दाबाद, जाधव गैर मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे संजय जाधवचं करायचं काय?
खाली मुर्दाबाद.
अरे संजय जाधवचं करायचं.
कंपन्या बंद करा.
तुम आगे बढ़ो. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. एवढ्या भविष्य.
शांत बसले आता. आता नारे वगैरे नका देऊ. याचं काम झाल्यावर डबल नारे देऊ.
आता कोणीच जाणार नाही. कोणी असो आता आता नाही.
आम्ही रस्त्यावर आले, आमच्या लेकराचं शिक्षण आम्ही उपाशी बसून राहिलो ना. आम्ही इथं बसतो, जातच नाही आम्ही. आम्हाला लेकरं नाही घेऊन येत.
जोपर्यंत इकडची कंपनी बंद आहे तिकडची कंपनी बंद.
जाधव गिअर्स कंपनी आहे आमची. येत्या येणाऱ्या ज होऊन होऊन गेलेल्या जी बावीस डिसेंबर आहे तिथून आमची कंपनी बंद पडलेली आहे. आणि बंद पडली म्हणजे की आम्हाला कामगारांना न सांगता, कामगारांना काही पूर्वसूचना न देता कंपनी बंद करण्यात आलेली आहे. तेव्हापासून आमच्या माणसांनी, आमच्या कामगार कामगारांनी इकडे तिकडे सगळ्याजणांनी निवेदन देऊन आणि त्याच्यानंतर मग आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. एक तारखेपासून आम्ही आंदो आंदोलन सुरू केलं आणि त्यांच्यासोबत आमच्या सगळ्या लेडीज महिला वर्ग लेडीज महिला वर्गांनी आमची सोबत आहे. आमच्या सगळे आमचे कामगार लोक आम्ही उपोषण करत आहे. आयुक्त साहेबांना न्याय मागासाठी इथे कामगार आयुक्त ऑफिसमध्ये आलेलो आहे. मागणी हेच घेऊन आमच्या का कंपनीची किंवा ज्या कंपनी हा जाधव गॅस जी जाधव गॅस जी लिमिटेड कंपनी आहे ती कंपनी बावीस तारखेला बंद पडली आहे. पण बा त्याचे जे युनिट आहे ते चार पाच युनिट अजून सुरूच आहे आणि मालक म्हणते की बा या कंपनीला घोटाळा आलेला आहे म्हणून या कंपनीला लॉक लावलेला आहे. पण मग जे प्रोडक्ट एक असताना त्या चार कंपन्या चालू आहेत आणि ही कंपनी का बंद पडली याचेच आम्हाला न्याय मागासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
नमस्कार, मी छत्रपती रामचंद्र ढेंबरे. मी तीस वर्षापासून Jadhav gear ginning and pressing automation manufacturing कंपनीमध्ये काम करत आहो. परंतु बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला अचानक मालकांनी गेटला नोटीस लावली बंदची आणि कुलूप लावलं. जेव्हा आम्ही कामाला गेलो तेव्हा आम्हाला ती नोटीस दिसली आणि कुलूप दिसलं. ते पाहताच आम्ही आयुक्तालय कार्यालय यांना निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि बऱ्याच बऱ्याच प्रशासकीय कार्यालयामध्ये निवेदन दिलं, आमदारांना निवेदन दिलं, खासदारांना निवेदन दिलं, परंतु आम्हाला कोणताच न्याय मिळाला नाही. आणि आम्हाला दोन हजार सातच्या पत्रानुसार बाकी युनिटमध्ये विलीन विलिनीकरणाचं पत्र दिलेलं आहे मालकाने आम्हाला. आम्हाची मागणी, आम्ही एकच मागणी घेऊन आलो आहोत. आम्हाला जे दोन हजार सातमध्ये पत्र दिलेलं आहे त्या पत्रानुसार आम्हाला बाकी युनिट्समध्ये सर्व कामगाराचे विलिनीकरण करून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि सर्व कामगार आज या आयुक्तालयामध्ये हा ही मागणी घेऊन धडकलेला आहोत.